तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
वयाची दोन वर्ष अकरा महिन्याची असताना Maharashtra तील सर्वोच्च शिखर कळसुबाई समुद्रसपाटीपासून एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर उंच हे शिखर सर करून जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरलेली कोल्हापूरची कुमारी अन्वी वेतन खाडगे हिने सलग तिसऱ्यांदा कळसुबाई शिखराला गवसणी घालत कळसुबाई शिखर हे अवघ्या एक तास अठ्ठेचाळीस मिनिटात सर करून नव्या विक्रमाची नोंद केली आहे. अन्वी वय चार वर्ष अकरा महिने हिने आदल्या दिवशी रात्रभर कोल्हापूर ते नाशिक नाशिक व तेथून बारी, जिल्हा अहमदनगर असा प्रवास करून दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता तिचे वडील चेतन, आई अनिता व गाईड दशरथ खाडे व इतर गिर्यारोहक यांच्यासोबत ट्रेकला सुरुवात केली. मुसळधार पाऊस, जोराचा वारा, दाट धुके, पावसामुळे निसरडी झालेली वाट अशा प्रतिकूल परिस्थितीत फक्त शॉर्ट व हाफ टी शर्टवर न थांबता अवघा एक तास अठरा मिनिटात म्हणजे दोन अठरा मिनिटांनी अन्वी कळसुबाई शिखरावर पोहोचली आणि कळसुबाई शिखर सर करणारी अन्वी ही Maharashtra तील, भारतातील नव्हे तर आशिया खंडातील सर्वात वेगवान व लहान गिर्यारोहक ठरली आहे. अन्वी वय चार वर्ष अकरा महिने हिने एक जुलै दोन हजार बावीस रोजी, एक जुलै दोन हजार तेवीस रोजी, दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी कळसुबाई हे वयाचे पाच वर्षाच्या आत तिसऱ्यांदा कळसुबाई शिखर सर करणारी पहिली व सर्वात लहान गिर्यारोहक ठरली आहे. त्याबाबत वारी व जहागीरदार वाडी ग्रामपंचायतीत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कळसुबाई देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांनी अन्वीचे कौतुक करून तिला अभिनंदन पत्र दिले आहे. या अगोदर अन्वी हिने Maharashtra तील सर्वोच्च शिखर कळसुबाई, कर्नाटकातील सर्वोच्च शिखर मुल्लयनगिरी गिरी, केरळ राज्यातील व सह्याद्री पर्वत रांगेतील द्वितीय सर्वोच्च शिखर मिसी पुलतीमला व निलगिरी निलगर पर्वत रांगेतील व तामिळनाडू राज्यातील सर्वोच्च दोडा बेट्टा हे शिखर सर करणारी सर्वात लहान गिर्यारोहक ठरली आहे. अन्वी हिच्या नावावर चार जागतिक विक्रम, पाच इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड, पाच एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिची नावाची नोंद असून तिला आतापर्यंत एकशे ऐंशीहून अधिक संस्था व संघटनांनी राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.